नमस्कार, श्री Swami Samarth. सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो. स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण अतिशय खूप सुंदर आणि महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. तर आता वास्तुदोष निर्माण करणाऱ्या घरात बघा ठेवलेल्या 13 वस्तू आपल्याला आजच बाहेर काढायच्या आहेत आणि नकारात्मकता शक्ती संपवून आपल्याला टाकायच्या आहेत. आपल्या घरामध्ये जर अशा काही गोष्टी असतील तर त्या आपल्याला नवरात्री येण्याच्या आधी बाहेर काढायच्या आहेत. तर घराचा प्रत्येक भाग नियमानुसार बनवणे अतिशय महत्त्वाचं असतं. इतकंच नाही तर घरामध्ये वस्तू योग्य ठिकाणी ठेवणं खूप गरजेचं असतं, अन्यथा चुकीच्या ठिकाणी ठेवलेल्या वस्तू घरातील लोकांना खूप त्रास देतात, पण आपल्याला काही गोष्टी कळत नसतात. घरात गरिबी आणतात, घरात सतत भांडणे, दुरावा निर्माण होतो. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये ठेवलेल्या काही गोष्टी खूप नकारात्मक ठरत असतात, म्हणूनच या गोष्टी आपल्याला घरामध्ये कधी ठेवायच्या नाही आहेत. तर अशा कोणत्या वस्तू आहेत की त्या वस्तूमुळे आपल्या घरामध्ये नकारात्मकता परिणाम पडतो, आपण आजारी पडतो. तर आता आपण जाणून घेऊया अशा कोणत्या वस्तू आहेत. तर आता तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून आपले दररोजचे जे नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि एक कमेंट नक्की करा. तर आता सर्वात प्रथम महत्त्वाचं आहे ते म्हणजे किचन. तर बघा, तुटलेली भांडी, तडा गेलेली किंवा चिरा पडलेली भांडी असतात आणि कप असतात, दांडा तुटलेलं कप असतं. तर आपल्याला या गोष्टी अशा आवडतात म्हणून बघा आपण असेच ठेवतो, पण असे कप घरामध्ये ठेवणे अतिशय चुकीचे आहे. यामुळे आपल्या घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो. अशी भांडी किचनमध्ये कधी ठेवू नका. आणि तुटलेली भांडी जी असतात तर ती आपल्या घरामध्ये बघा गरिबी आणतात. अशी भांडी लगेच काढून टाकायची आहे. असे केल्याने घरात भांडणे व कलह वाढतो, घरामध्ये अशांततेचं वातावरण निर्माण होतं. असे म्हणतात की फुटलेली भांडी संसारात ठेवल्याने संसारही फुटकाच होतो आपला, अशी मान्यता आहे. आणि आता दुसरं असं आहे ते म्हणजे बघा, देवी देवतांना वाहिलेली फुलं, नैवेद्य या गोष्टी अनेक दिवस प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये साठवून ठेवल्या जातात. हे निर्माल्य वेळीच घराबाहेर टाकले नाही तर अशा वेळेससुद्धा बघा घरामध्ये वास्तुदोष निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. अशा गोष्टींमुळे घरामध्ये कटकटी, भांडणे, वादविवाद झाल्याशिवाय राहत नाही. तसेच अशा गोष्टी आपल्या घरामध्ये दिवसेंदिवस राहतात, त्याच्यामुळेच बघा जास्तीत जास्त निगेटिव्ह एनर्जी निर्माण होते. त्याच्यानंतर तिसरा आहे बघा जुने कॅलेंडर. बऱ्याच जणांना अशी सवय असते घरामध्ये कोणत्याही भिंतीवर तो आपण लावत असतो. असे जुने कॅलेंडर घराला अधोगतीकडे घेऊन जातात. त्यामुळे पैसे येण्याचे स्रोत बंद होऊ लागतात व घराच्या प्रगतीमध्ये अडथळे येतात. त्यामुळे वर्ष संपतात जुने कॅलेंडर गुंडाळून व्यवस्थित ठेवून देणे व त्या जागी नवीन कॅलेंडर लावणे हे आपलं प्रथम कर्तव्य आहे.
आता चौथं असं आहे ते म्हणजे बघा, घराला किंवा वाहनाला नजर लागू नये म्हणून आपण लिंबू मिरची आपण बांधतो. हे लिंबू मिरची एक आठवड्यातून अधिक काळ घराला किंवा वाहनाला बांधू नयेत. लिंबू खराब झाल्यावर, मिरची सुकून गेल्यावर त्याचे परिणाम उलट होण्याची जास्त शक्यता असते, कारण ते खराब झाल्यावर त्याच्यामध्ये निगेटिव्हिटी निर्माण होते. तिचे वेळेत विसर्जन करावे, अन्यथा फायदाऐवजी तोटे आपल्याला बघायला मिळतात. आणि आता त्याच्यानंतर पाचवं असं आहे ते म्हणजे बघा, देवी देवतांच्या भग्न पावलेल्या मूर्ती म्हणजे तुटलेले ग्रंथ, फुटलेल्या तडा गेलेल्या मूर्त्या, फोटो घरात ठेवणे यांनी देवदोष लागतो. तसेच घरातील बेडरूममध्ये एकाही देवी देवतांचा फोटो नसावा, म्हणजे अगदी तो फोटो कॅलेंडरवर सुद्धा नसला पाहिजे देवी देवतांचा. असे कॅलेंडर बेडरूममध्ये ठेवू नये. घरात अनेक समस्या निर्माण होतात. एकापेक्षा जास्त देवी देवतांची मूर्ती ठेवणे सुद्धा टाळावे. नको असलेल्या मूर्ती लवकरात लवकर आपण वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन केल्या पाहिजे किंवा पवित्र वृक्षाखाली विसर्जित कराव्यात. स्वयंपाकघरामध्ये बघा, आपल्याला बऱ्याच जणांना अशी सवय असते, आपण मंदिर स्वयंपाकघरामध्ये कधी देवघर असू नये असं म्हटलं जातं वास्तुशास्त्रानुसार. हे देखील खूप अशुभ आहे. अनेक वेळा स्वयंपाकघरामध्ये लसूण, कांदा इत्यादीचे प्रतिशोधात्मक अन्न तयार केले जाते. त्यामुळे घरामध्ये जर देवाची मूर्ती किंवा चित्र ठेवल्यास नकारात्मकता ऊर्जा वाढत असते, देवीदेवतांचा कोप होतो असं म्हणलं जातं. आता सहावं असं आहे ते म्हणजे बघा, आपल्या घरामध्ये कधीही काटेरी झाडे लावू नये असं म्हटलं जातं. आणि आता गुलाब आणि कोरफड वगळता काटेरी झाडे घरात चुकूनही ठेवू नयेत. याने अनपेक्षित दुर्घटना घडू शकतात. सौभाग्याचे रूपांतर दुर्भाग्यात होतं. आजारपण पाठीशी लागतं. नको तिथे नको तेवढा खर्च होतो पाण्यासारखा आणि आपल्याला समजतही नाही या गोष्टी कशामुळे होत आहेत. पैसा आणि धन या गोष्टींवर वाया जात असतो. आता सातवं असं आहे ते म्हणजे बघा, काटेरी झाडाप्रमाणेच ज्या झाडाचे पान तोडल्यानंतर दूध म्हणजे पांढरा चीक निघतो असे झाडसुद्धा आपल्या घरामध्ये किंवा घराभोवती लावू नयेत. आणि तडा गेलेला किंवा फुटलेला बघा आरसासुद्धा आपल्या घरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नकारात्मकता ऊर्जा निर्माण करतो. खरे तर बघा, घरामध्ये काच फुटणे अशुभ नसतं, परंतु फुटलेली काच घरात ठेवणे अशुभ असतं. फुटलेली काच घरामध्ये ठेवल्यामुळे नाना प्रकारच्या समस्या उद्भवतात. फुटलेली काच घरामध्ये ठेवल्यामुळे प्रखर अशी निगेटिव्हिटी एनर्जी निर्माण होते. ही ऊर्जा चालू कामे बंद पाडत असते. प्रत्येक कामामध्ये अपयश येऊ लागते. घरामध्ये रद्दी आणि अनावश्यक वस्तू ठेवू नका. ज्या वस्तू लागत नाहीत, आपण बरेच वर्ष वापरलेल्या अशा वस्तू शक्यतो घरामध्ये ठेवू नका. तुम्हाला जर खूपच आवडत असतील तर अशा वस्तू वेळोवेळी स्वच्छ करत जा.
जर धुळखात पडलेल्या असतील तर मात्र त्यांच्यामध्ये निगेटिव्ह एनर्जी सामावलेली असते. तुटलेल्या कंगव्यांमध्ये सुद्धा केस विंचरू नये असं म्हटलं जातं आणि तुटलेली केस घरामध्ये 18 दिवसांपेक्षा जास्त ठेवू नयेत. नकारात्मकता ऊर्जा निर्माण होते बघा अतिप्रमाणात, त्यामुळे पैसा येण्याच्या मार्गामध्ये अनेक अडथळे निर्माण होतात आणि हवी तेवढी आवक घरामध्ये येत नाही. तुटलेल्या कंगव्यांमुळेच कुटुंबातील सदस्यांना गरिबीचा सामना करावा लागतो. पण अशा काही छोटे मोठे अशा काही गोष्टी असतात आपल्याला कळत नसतात. आणि आता बघा त्याच्यानंतर फाटलेले जुने झालेले कपडे किंवा उगीच आपल्याला आवडतात म्हणून आपल्याला जपून ठेवायचे असतात, परंतु अशा फाटलेल्या कपड्यांमुळेच घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो. त्यामुळे अशा चिंध्या घरामध्ये ठेवू नयेत. असे कपडे घराच्या प्रगतीमध्ये अडथळे आणतात, कौटुंबिक कलह हा निर्माण करतात. असे कपडे जर तुम्हाला वापरायचे नसतील तर तुम्ही इतरांना देऊ शकता. पण इतरांना कपडे देताना त्याच्या आधी आपल्याला काय करायचं असतं, मिठाच्या पाण्यामधून पिळून स्वच्छ वाळवून मग तुम्ही द्या, त्यामुळे तुम्हाला कोणतेही नुकसान होणार नाही. आणि तर त्याच्यानंतर बंद पडलेले किंवा बिघडलेले घड्याळ आपल्या घरात जर पडून असेल तर आपले चांगले चालले असेल तर वेळ वाईट वेळेत रूपांतर होते. सोबत असे घड्याळ ताबडतोब दुरुस्त करून घ्यावेत. दुरुस्त करणं शक्य नसेल तर घराबाहेर काढावेत. तसेच घड्याळ ही वस्तू कधीही कोणाला भेटवस्तू म्हणून देऊ नये, लक्षात घ्या, कारण आपली चांगली वेळ आपण दुसऱ्यांना देत असतो असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे भेटवस्तू म्हणून घड्याळ कधीही कोणाला देऊ नये. आणि त्याच्यानंतर बघा आता पाकिटांचा थेट संबंध लक्ष्मीशी आहे. पाकिट फाटलेलं असेल किंवा खराब झालेलं असेल तर ताबडतोब बदलावे, कारण लक्ष्मीला सदैव स्वच्छ निर्मळ अशी जागा आवडते. आवश्यक वस्तू, पैसे आणि लक्ष्मीशी संबंधित वस्तू पाकिटात आपण ठेवायच्या असतात. उगाच नको त्या चिठ्ठ्या आणि कोणतेही कशाची बिलं आपण पाकिटामध्ये ठेवू नये, ठेवत असतो तर असं हे टाळावं. यामुळे पैसा पाकिटामध्ये टिकत नाही, कारण रद्दी सामान पाकिटमध्ये ठेवल्यामुळे लक्ष्मी नाराज होते. पाकिटामध्ये नेहमी पैसे आणि पैशाशी संबंधित गोष्टी ठेवाव्यात, जसे की ATM, इतर अनावश्यक वस्तू पाकिटांमध्ये कधी ठेवू नयेत. पाकिट स्वच्छ साफसुथरे असेल तर नक्की आपण असेच ठेवावे. पाकिटाला लक्ष्मीचा पुरवठा सदैव होत राहतो. पाकिट पैशांनी सदैव भरलेलं राहतं. आणि त्याच्यानंतर बघा पैशाचे कपाट म्हणजे तिजोरी देखील खराब झाली असेल तर बदलावी. तिजोरीमध्ये पैसे शेजारी इतरांना आवश्यक वस्तू अशाच ठेवू नयेत. पैसे, दागदागिने, बँक पासबुक, चेकबुक तिजोरीत व्यवस्थित ठेवावे. तिजोरीमध्ये व्यवस्थित ठेवले नसतील, विस्कळीतपणा असेल, सगळं विस्कटलेलं असेल तर जास्त थेट प्रभाव लक्ष्मीवर पडल्याशिवाय राहत नाही. आणि आता सर्वात महत्त्वाचं बघा, आपल्या घरामध्ये कोळीची जाळी कधीही होऊ देऊ नये, अन्यथा घरातील व्यक्ती सतत कोणत्या ना कोणत्या संकटामध्ये घेरली जाते. चांगली वेळ वाईट वेळेत बदलते. घराला वास्तुदोष हा लागतो. नको त्या गोष्टींवर वायफळ खर्च करावा लागतो. त्यामुळे घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो. आणि घरामध्ये दिवसेंदिवस कचरा साठवून ठेवू नका. घरामध्ये साठलेला कचरा घरामध्ये गरिबी आणतो आणि प्रखर वास्तुदोष निर्माण करतो.
तसेच मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर लगेच कचराकुंडी किंवा चपला, बूट इत्यादी वस्तू कधी ठेवू नये. त्या वस्तू मुख्य प्रवेशद्वारापासून बघा लांब ठेवायच्या. मुख्य प्रवेशद्वार हे सुशोभित असावे, असे प्रवेशद्वार लक्ष्मीला आवडते आणि ती प्रसन्न होऊन आपल्या घरामध्ये प्रवेश करते. हे यामागचं कारण आहे. आणि त्याच्यानंतर बघा शिळी भिजवलेली कणिक. आता बऱ्याच जणांना सवय असते, आपण रात्री कणिक भिजवतो आणि लगेच फ्रीजमध्ये ठेवून देतो उरल्यावर. असं कधीही करू नये. वास्तुशास्त्रानुसार रात्रभर पीठ फ्रीजमध्ये ठेवू नका. असे केल्याने घरामध्ये नकारात्मकता ऊर्जा राहते. आणि ज्यावेळेस आपण शिळं ठेवतो कणिक, त्यावेळेस बघा रात्रभर भिजलेल्या कणकेवर फक्त पितरांचा हक्क असतो असं म्हटले जाते. आणि त्यानंतर त्याच कणकेच्या चपाती बनवून खाल्ल्यावर प्रखर पितृदोष हा लागू शकतो. तर दुसरीकडे शिळेपीठ वापरल्याने कॅन्सरसारखे सुद्धा आजार होतात. आणि आता त्याच्यानंतर बघा आपल्या घरामध्ये वाहत्या पाण्याचे चित्र, अकराळ विक्राळ प्राणी, युद्धप्रसंग, रडणाऱ्या उदास स्त्रियांचे फोटो असे वातावरण असणारे चित्र कधीही नसावे. असे चित्र बघताच माणसाचं मन उदास होतं आणि त्या व्यक्तीला घरामध्ये कोणतेही काम करण्याची इच्छा राहत नाही. सतत त्यांना आळस असल्यासारखं जाणवते आणि आजारी असल्यासारखं वाटत असतं. सतत निगेटिव्हिटी वाटते. त्यामुळे असे चित्र उगीच आपल्या घरामध्ये एक प्रकारचा तणाव निर्माण करत असतात. त्यामुळे असे चित्र लावू नये. आणि आता वापरात नसलेले फर्निचर बघा, इतर वस्तू वेळेस घराबाहेर काढा. खूप जुने झालेले किंवा भेगा पडलेल्या वस्तू किंवा भेगा पडलेले चिरलेले फर्निचर उगीच आवडतं म्हणून आपल्याला सवय असते बघा, अजिबात घरामध्ये असं साठवून ठेवू नका, कारण यामुळे घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो आणि अशा तुटलेल्या वस्तू आपल्या घरामध्ये राहिल्याने वास्तुदोष हा वाढतो, अधोगती वाढते, प्रगतीची बंदी होते. आपण स्वतःच या गोष्टीसाठी कारणीभूत असतो आणि गरिबाला ओढवून घेत असतो आणि आपण विचार करतो की असं का होतं आहे आपल्या आयुष्यामध्ये. आणि आता त्याच्यानंतर बघा, तुम्ही पुस्तकं ठेवण्यासाठी कप्प्या कप्प्याचे कपाट बनवले असेल तर कपाटाला दरवाजे किंवा काच लावली नसेल तर या पुस्तकातील त्याची ऊर्जा घरात विखरते आणि घरातला पैसा पाण्यासारखा वाया जातो. जी पुस्तकं खूप जुनी झालेली आहेत, खूप दिवस उघडूनसुद्धा तुम्ही बघितली नाहीत, ते ग्रंथ असतील, पुस्तकं असतील, तर त्याच्याने बघा निगेटिव्ह ऊर्जा जास्त साठलेली असते. असे जुने ग्रंथ पुस्तकं वेळीच तुम्ही रद्दीमध्ये टाकून द्या, जी तुम्हाला वर्षानुवर्ष लागत नाही किंवा अशी पुस्तकं तुम्ही उघडून बघतच नाही. जर तुम्ही ते पुस्तक कधीतरी वाचत असाल तर ते पुस्तक वेळोवेळी स्वच्छ करून उघडून त्याच्यावरची धूळ झटकून द्या. त्यामुळे त्याच्यामध्ये निगेटिव्ह एनर्जी साठवून राहणार नाही. आणि त्यामुळे बघा आपल्या घरामध्ये सततचे विवाद निर्माण होतात, घरामध्ये अशांततेचे वातावरण निर्माण होतात. आणि आता त्याच्यानंतर औषधे, कीटकनाशके, बाथरूममध्ये बघा टॉयलेट स्वच्छ करणारी रसायने, मच्छर दूर ठेवणारे कॉईल या सर्व वस्तू स्वयंपाकघरामध्ये किचनमध्ये चुकूनही ठेवू नये. शक्यतो या सर्व वस्तू घराच्या सुरक्षित ठिकाणी ठेवा. मुलांचा हात पोचणार नाही अशा बंदिस्त जागी ठेवा. औषधं किचनमध्ये ठेवल्यामुळे घरातील व्यक्तींना जेवणासारखे औषध खाण्याची वेळ येते, त्यामुळे औषध कधीही किचनमध्ये ठेवू नये. आणि जर बघा तुम्हाला उच्च म्हणजे रक्तदाबाचा किंवा आर्थिक समस्या उद्भवत असतील तर तुम्ही मेहंदीचं किंवा केळीची अशी वनस्पती तुम्ही लावू शकता. तसेच घरामध्ये पैशाचा अनुकूल पुरवठा व्हावा यासाठी आपल्या घरामध्ये मनी प्लॅन्ट देखील लावा. जसे जसे मनी प्लॅन्ट फुलत जाते, वाढत जाते, तसतसा तुमच्या संसाराचा विस्तार होत जातो, संसारही वाढत जातो. आणि वास्तूमध्ये बघा पंचतत्वांचा समावेश असतो आणि चांगल्या तसेच सुरक्षिततेसाठी याचं संतुलन ठेवणं गरजेचं असतं. केव्हा केव्हा भिंतीवरील चित्र देखील एखाद्याच्या आरोग्यामध्ये सुधारणा होण्यासाठी फायदेशीर ठरत असतात. त्यामुळे आपल्याला असे वनस्पती असतात तर ते आपण आपल्या घरामध्ये लावलेच पाहिजे. तर आता तुम्हाला समजलं असेल तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून केलं नसेल तर नक्की करा आणि कमेंट करा. तर आपण दररोज अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या Swami Samarth महाराज चरणी रुजू करते आणि इथं संपते. धन्यवाद. श्री Swami Samarth.